नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर आज आपण पौष्टिक असे गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहोत. तर असे छान हे मस्त लाडू तयार होतात. कमी साहित्य, दोनच साहित्यामध्ये हे आपले लाडू तयार होतात आणि इन्स्टंट HB लेवल आणि रक्तवाढीसाठी हे खूप जास्त उपयुक्त आहेत. लहानपणी आपण शेंगदाणे आणि गूळ खायचो, आता इन्स्टंट लहान मुलं पटकन खात नाही, तर अशा पद्धतीने लाडू बनवून ठेवले तर मुलांना लहान छोट्या भुकेच्या वेळी देण्यासाठी हे खूप छान आहेत. तर आपण पाहूयात कृती. मी मोजून दोनच वाटीचे म्हणजे अर्ध जवळपास अर्धा किलो शेंगदाण्यापासून हे लाडू बनवणार आहे. दोन वाटी शेंगदाणे घेतले, मी वाटीचं प्रमाणही सांगते आणि किलोचंही सांगते. तर साधारण अर्धा किलो म्हणजेच दोन वाटी शेंगदाणे घेतलेत. ते पूर्णपणे म पूर्ण स्लो गॅस करायचा आणि त्याच्यावरती भाजून घ्यायचे. मध्यम किंवा हाय फ्लेमवरती कुठेही गॅस ठेवायचा नाही आहे, कारण काय होतं, ज्यावेळेस आपण हाय फ्लेमवरती ठेवतो शेंगदाणे वरनं पटकन काळे होतात आणि आतनं व्यवस्थित भाजले जात नाही. तर पूर्ण स्लो फ्लेम केली आहे गॅस गॅसची आणि मगच शेंगदाणे भाजायचेत. थोडासा वेळ लागतो पण शेंगदाणे एवढे छान कुरकुरीत भाजले जातात आणि ते खायलाही खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, शेंगदाणे हे पूर्णपणे स्लो फ्लेमवरतीच भाजायचे आहेत. तर मी पहा इथे अशा पद्धतीने शेंगदाणे भाजते, कुठेही शेंगदाण्यांवरती काळे डाग आलेले नाही आहेत, फिक्कट असे गुलाबीसर येतात तेवढेसे ठीक आहे. आणि शेंगदाणेसुद्धा पहा फुटले ते, त्याची टरफलंसुद्धा आपोआप निघायला लागलेत. अशा स्टेजपर्यंत आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, पूर्णपणे स्लो फ्लेमवरतीच, कुठेही मध्यम किंवा हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजायचे नाही आहेत. ही गोष्ट पहिली लक्षात ठेवायची. आणि शेंगदाणे आपले थोडेसे कोमट थंड झाले की अशा पद्धतीने हातावरतीच चोळून त्याची टरफलं काढायचे. टरफलं काढणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल काढायची तरी खूप छान, कारण ते टरफलांमध्येच आपलं बरंचसं त्याच्यामध्ये असणारे पोषक तत्व निघून जातात, त्याच्यामुळे टरफलं नाही काढली तरी चालेल. तुम्ही इथे पाहत असाल तर जवळपास पन्नास टक्केच मी टरफलं काढून घेतलेत, खूप जास्तही काढलेले नाही आहेत. आणि हे शेंगदाणे मुळात पांढरे आहेत, त्याच्यामुळे जास्त काढण्याची गरजही पडत नाही. थोडेसे ठेवले, थोडेसे काढलेत, जेणेकरून जास्त काळपटही दिसणार नाहीत, कारण गूळ हा काळा वापरणार आहे, केमिकल फ्री असा. तर अशा पद्धतीने आपल्याला याला रवा टेक्स्चरवरती मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक त्याची पेस्ट नाही करायची, थोडंसं रवा तुम्ही पाहत असेल तर अशा पद्धतीने रवा, जाड रवा जसा असतो तशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता इथे हा जो गूळ घेतला आहे तो काळा गूळ आहे आणि हा जास्त चिकटही नाही आहे आणि जास्त भरभरीतही नाही, अशा पद्धतीचा हा गूळ घेतला आहे. केमिकल फ्री आहे आणि याला गोडवासुद्धा चांगला आहे. तर हा गूळ आहे ना सुरीने चिरून घेतला आहे, चिरतानाच तो अगदी बारीक बारीक कट केला आहे, जेणेकरून जास्त त्याच्या गाठी राहणार नाहीत. तर दोन वाटी शेंगदाण्यांसाठी पावणे दोन वाटी किंवा दीड वाटी गूळ हा सफिशियंट होतो. अर्धा किलोला अर्धा किलो वापरला तरी चालेल, वजनी प्रमाणात घ्यायचं असेल तर.
इथे जवळपास दोन वाटी शेंगदाणे होते, तर कूट करून ते जास्त होतात. तर इथे गूळ घेतलाय दीड वाटी ते पावणे दोन वाटी, तुमच्या आवडीनुसार गोड तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने गूळ आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तो जेवढा आपल्याला व्यवस्थित कुस्करून घेता येईल तेवढा घ्यायचा आहे. हाताची हीट थोडीशी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे थोडंसं रफली केलं तरी चालेल. अशा पद्धतीने सगळं एकजीव झाल्यानंतर आपण ते थोडं थोडं करत मिक्सरला चालू बंद चालू बंद करत असं एकदा फिरवून घेणारच आहोत. आता हे गूळ आणि शेंगदाण्याचं मिश्रण आपण थोडं थोडं करत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि एक सेकंदासाठी फक्त चालू केला बंद केला चालू केला बंद केला असा दोन ते तीन वेळाच फक्त हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ चालू नाही ठेवायचा, चालू केला की लगेच बंद करायचा. अशा पद्धतीने दोन ते तीन वेळा फिरवलं तर यातल्या गुळाच्या ज्या गाठी आहेत त्या व्यवस्थित मोडून निघतात आणि हे एकजीव होतं. पाहत असाल तर याला आता छान टेक्स्चरसुद्धा आलं आहे आणि गूळही पूर्णपणे एकजीव झाला आहे. तर अशा पद्धतीने चांगलं हे हातावरती कुस्करून घ्यायचं आहे. त्याला हाताची जेवढी ऊब देता येईल तेवढी द्यायची, जेणेकरून गूळ थोडासा मेल्ट झाल्यासारखा होईल आणि लाडू बांधायला सोपे जाईल. तर अशा पद्धतीने थोडंसं व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर लाडू आपले व्यवस्थित बांधले जातात. तर असे लाडू सगळे बांधून घ्यायचे ते. आणि जर तुम्हाला वाटलं की खूप वेळ लागतोय तर एक याच्यामध्ये छोटीशी अशी ट्रिक आहे जी पुढे सांगते. तर हे पहा, छान असा लाडू आपला छान तयार झाला आहे, कुठेही फुटत नाही आहे. आणि तो बनवून झाल्यानंतर हातावरती असा घोळल्यासारखा करायचा, जेणेकरून वरचं जे शेंगदाण्याचं कोटिंग आहे ते निघून जाईल. अशाच पद्धतीने सगळे छान लाडू बनवून घ्यायचेत. हे जसं मी आत्ता घेते, हातामध्ये घेतला त्याचा मुटका बनवल्यासारखं, मुटका म्हणतात आमच्याकडे, तर अशा पद्धतीने बनवायचा आणि लाडू आपला वळून घ्यायचा. हे आपल्या हाताचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता किंवा एक भांडे चमचा वगैरे घेऊन लाडूचे तुम्हाला साईज जशी पाहिजे तेवढं प्रमाण घेऊन तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. किंवा तुमचा गूळ जर जास्त तिखट असेल तर तो पटकनही बनवून होईल तुमचा लाडू. हा कोरडा थोडासा मध्यम कोरडा आहे तर लाडू अशा पद्धतीने छान तयार होतात. दुसरी एक ट्रिक इथं अशा आहे, हे पहा इथे मी असे सगळे मुटके बनवून ठेवले, जेणेकरून काय होतं आपण हाताची हीट दिल्यानंतर ना ते थोड्या वेळाने परत ते थंड होऊ शकतं. तर हाताची हीट देऊन झाल्यानंतर त्याला व्यवस्थित एकजीव केल्यानंतर अशा पद्धतीने मुटके बनवून ठेवायचे, जास्त जवळपास सगळ्याचे बनवून ठेवले तरी चालेल. आणि मग काय होतं, पटकन एक घेतला त्याचा लाडू पटकन बांधता येतो आणि ते मिश्रण परत असं घट्टसरही होत नाही. हे पहा, अशा पद्धतीने मुटके बनवायचे, पटकन आपले लाडू सगळे तयार होतात. तर अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच शे सो शेजारी असणारा बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.